मित्रांनो, बरेच लोक विचारतात सोपा उपाय सांगा, वजन कमी करायचं आहे, वजन वाढलं आहे, वजन कमी करायचं आहे. तर बऱ्याच गोष्टी आहेत वजन कमी करण्यामागे. तर जसं सिंपल सिंपल सांगायचं झालं तर जसं कपडा हा मीटरमध्ये मोजला जातो, दूध लिटरमध्ये मोजलं जातं, त्याचप्रकारे आपण जेवढे अन्न खातो ते BMR calculate होतं, म्हणजे बेसल मेटाबॉलिक रेट. ओके, तर म्हणजे आपली दिवसभराची खाण्याची पाचनशक्ती आणि पचवण्याची शक्ती याला आपण म्हणतो बेसल मेटाबॉलिक रेट. तर BMR हा कॅल्क्युलेट करत असताना नॉर्मली BMR किती असावा याच्यावर पण बरेच लोक बोलतात. तर ॲज पर WHO पाहायला गेलं तर 1800 ते 2000 कॅलरीज दिवसभरातनं एक मेल आपला बर्न करत असतो आणि एक फिमेल 1600 ते 1800 कॅलरीजपर्यंत बर्न करत असते. पण याचं पण कॅल्क्युलेशन असं आहे की प्रत्येकाच्या हाईट आणि वेटनुसार ते वेगवेगळं असू शकतं. उदाहरणार्थ आता माझी हाईट आहे समजा 180 सेंटीमीटर म्हणजे 6 फूट. 180 सेंटीमीटरला जवळजवळ 1800 कॅलरीज बर्न करू शकतो हा व्यक्ती. ठीक आहे, तर मग 1800 कॅलरीज जर हा बर्न करतोय तर याच्या बॉडीमध्ये दिवसभरातनं काय तो इंटेक करतोय याच्यावर पण डिपेंड असतं. एक्झाम्पल, एक सकाळचा नाश्ता समजा मी चहा, खारी, बिस्किट आणि हे सर्व घेत असेल तर त्याच्यामधनं मला जवळजवळ 400 ते 500 कॅलरीज मिळत आहेत. ओके, आपण 500 कॅलरीज कन्सिडर करू. दुपारच्या लंचमध्ये मी समजा 2-3 चपात्या खातोय आणि एक भाजी खातोय आणि प्लस थोडा राईस घेतोय. या प्रकारे जर कॅल्क्युलेशन केलं तर नियर बाय 700 ते 800 कॅलरीज याच्यातनं मिळतात. ओके, आपण 700 कॅलरीज कन्सिडर करूया, म्हणजे झाल्या काय सकाळच्या 500, दुपारच्या झाल्या आपल्या 700, 1200 कॅलरीज. आणि रात्रीचं जेवण ते सर्वात नुकसानदायक असतं, त्याच्या कॅलरीज आपण काउंट करायला गेलो तर त्या जवळजवळ 700, 800 ते 1000 कॅलरीज देखील होतात. म्हणजे किती झाल्या सकाळच्या 1200 म्हणजे 500, 700, 1200 आणि रात्रीच्या 1000 म्हणजे किती झाल्या 2200 कॅलरीज. आता माझी पाचनशक्ती किती आहे की 1800 कॅलरीज माझी पाचनशक्ती आहे पचवण्याची, पण मी घेतोय किती तर मी 2200 कॅलरीज घेतोय, 400 कॅलरीज एक्स्ट्रा घेतोय. मग हे 400 कॅलरीज ज्या आहेत एक्स्ट्राच्या त्या माझ्या बॉडीमध्ये हळूहळू स्टोअर होत जातील आणि जेव्हा 7000 कॅलरीज माझ्या बॉडीमध्ये स्टोअर होतात तेव्हा माझं 1 kg वजन वाढतं. म्हणजे एका दिवसात वजन वाढत देखील नाही आणि कमी देखील होत नाही. तर ह्या पद्धतीने काम चालत असतं. मग हे जर आपल्याला रोखायचं तर काय करावं लागेल, तर सिम्पल आहे, जर तुमचा इंटेक तुम्ही कमी केला तर ऑटोमॅटिकली तुमचं वेट मेंटेन होणार. ओके, तर मग आता याच्यावर लोकं म्हणतील का अरे इंटेक कमी करायचं आहे ना, मग मी एक काम करतो ना, मी ब्रेकफास्ट बंद करतो किंवा मी डिनरच घेत नाही, मी फक्त दुपारचं जेवतो. ओके, समजा दुपारचं तुम्ही जेवलात, 700 कॅलरीज तुम्ही दुपारच्या घेतल्या आणि तुम्ही मॉर्निंगचा ब्रेकफास्ट स्किप केला, ओके, आणि रात्रीचं जेवण पण स्किप केलं, त्याच्याऐवजी तुम्ही सलाड वगैरे वगैरे काहीतरी खाल्लं, पण तुमच्या बॉडीची जी न्यूट्रिशन व्हॅल्यू आहे ती खालावते. म्हणजे तुमचं काय होतं की तुमच्या बॉडीला रोजच्या रोज 117 प्रकारचे विटॅमिन्स आणि मिनरल्स लागतात. उदाहरणार्थ A, B, B12, B2, B जे पण आहेत ते तुम्हाला माहिती आहे, सांगायची आवश्यकता नाही आहे. ओके, विटॅमिन्स सर्वांना माहिती. तर ह्या प्रकारे कॅल्क्युलेशन असतं. मग आता जेव्हा हे न्यूट्रिशन व्हॅल्यू बॉडीमध्ये कमी होणार तर तुम्हाला त्याचे साईड इफेक्ट जाणवणार, चक्कर येणं, BP वाढणं, शुगर लो होणं किंवा शुगर वाढणं, ह्या प्रकारच्या कन्सेप्ट तुमच्या बॉडीमध्ये इंटर करायला लागतं. मग करायचं आहे काय की तुम्हाला वेट लॉस पण करायचं आहे आणि त्यातल्या त्यात तुम्हाला स्वतःला मेंटेन पण करायचं आहे न्यूट्रिशन व्हॅल्यू डिफिशियन्सी न होता. तर मग याच्यासाठी पर्याय असा आहे की तुमच्या बॉडीला कॅलरी कॅल्क्युलेटर तुम्ही शिकून घ्यायला हवं स्वतःहून, किंवा तुम्हाला जर हेल्प हवी असेल तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता, हे तुम्हाला माहिती आहे ऑलरेडी. ठीक आहे. तर मी जर वेट लॉस करायचं आहे, मला समजा माझं टार्गेट आहे की मला मंथमध्ये मला 5 kg weight loss करायचं आहे. 5 kg weight loss करण्यासाठी मला काय करावं लागणार की माझ्या कॅलरी डिफिशियन्सी यावं लागेल विथ न्यूट्रिशन व्हॅल्यू जेवढ्या हव्यात बॉडीला तेवढ्या पूर्ण माझ्या शरीराला मिळायला हव्यात. हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणजे कॅलरीज पण कमी करायच्या आहेत, प्लस तुमच्या न्यूट्रिशन व्हॅल्यू बॉडीला जेवढ्या हव्यात तेवढ्या तुम्हाला द्यायच्या आहेत. मग याच्यासाठी काय करावं लागेल, तुम्हाला याच्यामध्ये न्यूट्रिशन सप्लिमेंटची आवश्यकता पडणारच आहे. ओके, मग आता लोक विचारतात अरे की मला सप्लिमेंट काही नको, मला त्याच्या व्यतिरिक्त असंच वेट लॉस करायचं आहे. मग असंच वेट लॉस करायचं म्हणजे काय की एक सिम्पल तुम्हाला कॅल्क्युलेशन सांगतो. जर तुम्हाला एखादा विटॅमिन्स तुमच्या बॉडीमध्ये घ्यायचा असेल तर त्याचं प्रमाण आणि न्यूट्रिशन तुम्ही घेताय त्याच्यामधलं प्रमाण याच्या डिफिशियन्सी कशी असू शकते. उदाहरणार्थ तुम्हाला समजा विटॅमिन ए घ्यायचा आहे, ओके, किंवा कुठलाही विटॅमिन घ्यायचा आहे आणि त्याच्यासाठी तुम्हाला 1 किलो गाजर खायला लागणार आहे, तर तुम्ही एक दिवसात खाऊ शकतात का? ठीक आहे. किंवा एक तुम्हाला विटॅमिन सी आहे, विटॅमिन सी जर तुम्हाला घ्यायचा आहे तर तुम्हाला रोज एक संत्री खावं लागणार, त्याच्यात तुम्हाला 80% ऑफ विटॅमिन सी तुमच्या बॉडीची रिकव्हरी कंप्लीट करून देणार. त्याच्यानंतर तुम्हाला आवळा खावा लागणार, जो तुमची बॉडीमध्ये विटॅमिन सीची deficiency complete, deficiency in the sense requirement, regular requirement. Vitamin C असा घटक आहे की तो बॉडी स्टोअर करू शकत नाही, तो रोजच्या रोज तुम्हाला खावा लागणार. मग तुमच्यातले किती लोक असे आहेत की रोज एक संत्री खातात? तर मला असं वाटतं 99% लोक नाही आहेत. ओके, म्हणजे रोजची रिक्वायरमेंट कंप्लीट करण्यासाठी तुम्हाला ह्या गोष्टीमध्ये सप्लिमेंट हे आवश्यक असतं, म्हणजे तुमच्या रोजच्या रिक्वायरमेंट कंप्लीट होतील. मग रोज एक संत्री खाण्यापेक्षा तुम्ही सकाळचा ब्रेकफास्ट समजा, आता आम्ही जो शेक शेक रिकमेंड करतो, त्याच्यामध्ये 250 कॅलरीज असतात. 250 कॅलरीजमध्ये काय होतं की मॉर्निंगचा ब्रेकफास्ट 250 कॅलरीजचा, रात्रीचं डिनर 250 कॅलरीजचं आणि दुपारचा लंच समजा तुमचा 700 कॅलरीजचा झाला. झाला किती? 250 250 500 आणि हे 700 झाले किती तुमचे 1200 कॅलरीज. तुमची पाचनशक्ती किती आहे? 1800 कॅलरीज. मग आता तुमच्या बॉडीमध्ये 1200 इंटेक तुम्हाला मिळाला, पण कॅलरीज तर 1800 लागणार होत्या. मग उरलेल्या कॅलरीज काय? तुमच्या बॉडीमध्ये सॅच्युरेटेड फॅट, हे फॅटमध्ये सुद्धा एनर्जी स्टोअर असते. मग हा फॅट युटिलाइज होणार तुमच्या एनर्जी क्रिएशनसाठी, म्हणजेच तुमचा फॅट मेल्ट होणार किंवा तो युटिलाइज होईल प्रॉपर एनर्जी क्रिएशनसाठी आणि याच्याच अर्थाने इनडायरेक्टली तुमचं वेट लॉस पण व्हायला सुरुवात होईल. ह्या प्रकारे वेट लॉसची कन्सेप्ट आहे. 1800 कॅलरीज लागणार होत्या, तुम्ही 1200 युटिलाइज केल्या, 600 कॅलरीज तुमच्या बॉडीमधनं यूज झाल्या. म्हणजे काय, जर 600 कॅलरीज रोज यूज होत आहेत तर जवळजवळ 10 ते 12 दिवसामध्ये तुमच्या 7000 कॅलरीज यूज होणार आणि 7000 कॅलरीज जर यूज झालं तर तुमचं 1 किलो वेट लॉस होऊ शकतं. आता हे फक्त मी खाण्यावरून सांगितलं, याच्यासोबत तुमचा एनर्जी लेवल वाढणार, तुम्हाला फ्रेशनेस वाढणार, तुमचा स्टॅमिना वाढणार, तर ऑटोमॅटिकली तुम्हाला स्वतःहून वाटेल की अरे मला पहिल्यापेक्षा बेटर वाटतंय, तर मी आता वर्कआउट स्टार्ट करतो. जर तुम्ही वर्कआउट स्टार्ट केला, थोड्या काही कन्सेप्ट आम्ही शिकवत असतो, तुमच्या डाएटमध्ये काही चेंजेस करून देत असतो, ते जर तुम्ही इम्प्लिमेंट केलं तर त्याचा फायदा काय होतो की तुमचं वेट लॉस जास्त फास्ट होतं. आता माझ्याकडे जे पण व्यक्ती येतात मी त्यांना सांगतो महिन्याला तुमचं 3 ते 5 किलो वेट लॉस होणार, 3 ते 5 किलो वेट लॉस होणार. मग ह्या वेट लॉससाठी तुम्हाला काय करायचं असेल तर त्या गोष्टी आम्ही त्यांना शिकवत असतो. तर आजचा टॉपिक एवढाच होता की BMR काय आहे आणि तो प्रॉपर समजून घेणं गरजेचं आहे. जर तुम्हाला BMR आणि कॅलरीज काउंट जर कन्सेप्ट समजली तर तुम्ही कशा पद्धतीने आपण इंटेक करून कशा पद्धतीने आपण हेल्दी लाईफ जगू शकतो हे सोप्या भाषेत तुम्ही पण समजू शकता आणि तुमच्या फॅमिलीला पण समजू शकता. आमचा मोटिव्ह काय आहे की प्रत्येक घरामध्ये एक वेलनेस कोच असावा. वेलनेस कोचची कन्सेप्ट काय की तो स्वतःच्या आरोग्यासोबत त्याच्या फॅमिलीच्या आरोग्याला सुद्धा मदत करेल आणि हे करत असताना तो इतरही लोकांना म्हणजे त्याच्या सराउंडिंगमध्ये जेवढे पण लोक आहेत त्यांना तो मदत करेल एक चांगल्या आरोग्यासाठी. जर तुम्ही पण वेलनेस कोच बनू इच्छितात आणि स्वतःच्या आरोग्याची काळजी घेत घेत आपल्या फॅमिलीच्या आरोग्याची काळजी घेत घेत इतरांनाही मदत करू इच्छिता तर तुम्ही मला संपर्क करू शकता. खाली माझा नंबर दिलेला आहे. ओके, तर आजचा टॉपिक आपला BMR होता. उद्या आपण BMI ह्या टॉपिकवर बोलणार आहोत. Thank you very much आपण मला ऐकल्याबद्दल. Have a great day. Bye bye. Take care.